इकडे केज तालुक्यामधील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये खंडणी आणि सुरक्षा रक्षकाला मारहाण हे तीनही गुन्हे आता सीआयडीकडे वर्ग करण्यात आलेले आहेत. त्यामुळे या प्रकरणातून बीड पोलिसांचा रोल संपलेला आहे. दरम्यान हत्या प्रकरणावरून बीडचे खासदार Bajrang Sonwane आक्रमक झालेले आहेत. हत्येचा 15 दिवस आधी तरी इतर आरोपींना अटक का नाही अशी मागणी करून पोलिसांना आलेल्या फोनचे सीडीआर काढण्याची सुद्धा त्यांनी मागणी केलेली आहे. त्यासोबतच AjitPawar यांनी बीड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद स्वीकारावं आणि या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लावावा अशी मागणी बजरंग सोनवणेंनी केलेली आहे.
जसा 6 तारखेला कुणाचा फोन आला ही पोलीस स्टेशनच्या PIची CDR काढा. दुसरा मुद्दा माझा आज आहे की 9 तारखेला ही घटना घडल्याच्या नंतर सरपंचाच्या भावाला कोण कोण बोललं आणि पोलीस स्टेशनला कोण बोललं, तिथं बनसोड नावाचे PI आहेत, त्यांना कुणाचा फोन आला, बनसोडचा सुद्धा CDR काढा. खरा तपास करायचा आहे ना. मग महाजन साहेबाला कुणाचा फोन आला, पाटील कुणाच्या संपर्कात होते, या तिघांचे पण CDR काढा. या सर्व गोष्टी तुम्हाला उघडकीस येतील. काल सत्ताधारी पक्षाची एक आमदार तुमच्या मीडिया समोरच बोललेत आणि मी ते बघितलंय की ते म्हणले ते सरेंडर झाले आणि पोलीस यंत्रणा म्हणते की आम्ही अरेस्ट केलं. खरा कोण मास्टर माइंड आहे, त्याला कुणी घडवलंय, त्याला शिक्षा झाली पाहिजे. 15 दिवस झाले तरी सुद्धा 3 आरोपी अटक होत नाही. खंडणीची केस पण आणि तुमच्या अॅट्रॉसिटी आणि जी मर्डरची केस, ह्या तिन्ही केस CID कडे गेलेल्या आहेत तशी माहिती कळाली. महाराष्ट्रातला बीड जिल्हा हा बिहार होतोय तर त्याच्यावर कोणाला वाईट वाटते, मग बिहार करतंय कोण, ह्याचा पण तपास करा ना. तुम्ही म्हणता हो माझं सगळं ओपन आहे, पण तुमचं सगळं ओपन आहे तर आमचं काय झाकून आहे. पालकमंत्री कोण करायचं ह्या त्या तिन्ही पक्षांचा विषय, त्यांनी ठराव. माझी तर इच्छाच अशी आहे, खरंच तपास करायचा तुम्ही खरं मग अजितदादांनाच पालकमंत्री होऊन तपास करा.
दरम्यान बीडमध्ये संतोष देशमुख यांच्या घरी राजकीय नेत्यांची वर्दळ वाढलेली आहे आणि त्यावरून आता फडणवीसांनी दिलेली प्रतिक्रिया सुद्धा पाहूयात.
एखाद्या घटनेचं महत्त्व हे कोण गेलं यापेक्षा त्याला आपण काय रिस्पॉन्ड करतो या माध्यमातून होतं. प्रत्येक ठिकाणी मुख्यमंत्री पोचतातच असं नाही आहे, पण अजितदादांसारखे सिनियर मंत्री त्या ठिकाणी तेवढ्याकरताच आम्ही पाठवले होते. आणि माझं नेहमी मत असतं की अशा प्रकारच्या घटना घडल्यानंतर सेन्सिटिव्ह असतात, तिथे कोणी ना कोणी शासनातर्फे कोणी विरोधी पक्षातर्फे गेलं पाहिजे, पण त्याचं पर्यटन करू नये, हा मात्र माझं नेहमी मत असतं.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.